नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहरात दिनांक एक ते पाच एप्रिल दरम्यान मध्य प्रदेशातील सेहोर येथील पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या श्री शिव महापुराण कथेचे आयोजन करण्यात आले आहे त्या दृष्टीने येणारे भाविकांसाठी नियोजन करण्यात आले आहे या संपूर्ण उपक्रमाची माहिती शहादा तळोदा मतदारसंघांचे आमदार राजेश पाडवी व भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष मकरंद पाटील आणि श्यामराव जाधव यांच्या उपस्थितीत पत्रकार परिषदेत घेऊन श्री शिव महापुराण कथेची माहिती दिली नमस्कार मी आमदार राजेश पाडवी शहादा तळोदा आंतरराष्ट्रीय कथाकार आणि महाशिवपुराण वाचक वंदनीय प्रदीपजी मिश्रा साहेब यांची कथा मोहिदा शिवार शहादा येथे दिनांक एक एप्रिल ते पाच एप्रिलपर्यंत आयोजित केलेली आहे या कथेसाठी संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यातील तर माता भगिनी बंधू उत्साहित आहेत कारण अनेक वर्षापासून या कथेची मागणी होत होती परंतु नंदुरबार जिल्ह्यात अजून अशी कथा झालेली नव्हती म्हणून ही कथा होते म्हणून त्या दृष्टीनं मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी भाविक येण्याची शक्यता आहे त्या दृष्टीने आम्ही आयोजक समितीच्या वतीने मोहिदा शिवारामध्ये शंभर एकरमध्ये आम्ही त्या ठिकाणी कथेचं सभामंडप आम्ही त्या ठिकाणी उभारतोय पार्किंगसाठी देखील आम्ही दोंडाईच्या शिरपूरकडून धुळ्याकडून येणाऱ्या लोकांना त्याच परिसरामध्ये पार्किंगची व्यवस्था तिथून येण्याचा मार्ग वेगळा आणि जे लोक मध्य प्रदेश आणि मसावत दिशेने येतील त्यांना त्या भागामध्ये पार्किंगची व्यवस्था आणि तिथून येणारा मार्ग सभामंडप तो वेगळा आणि जे तळोदा आणि गुजरात नंदुरबार येथून जे येणारे भाविक असतील त्यांच्यासाठी त्या भागात पार्किंगची व्यवस्था वेगळी आणि येण्याचा मार्ग वेगळा कथामंडपापर्यंत अशा पद्धतीची आम्ही व्यवस्था त्या ठिकाणी लावलेली आहे जेणेकरून त्या ठिकाणी गर्दी होणार नाही ट्रॅफिक जाम होणार नाही आणि सभामंडपावर पोचताना भाविकांना कुठली अडचण येणार नाही असे चार मार्ग चार पार्किंग आणि चार मार्ग सभामंडपापर्यंत येण्याचे आम्ही त्या ठिकाणी केलेले त्या त्या भागामध्ये पाण्याची व्यवस्था त्या टायमाला कडक उन्हाळा असेल म्हणून पाण्याची व्यवस्था देखील आपण त्या त्या भागामध्ये व्यवस्था करतोय आणि मोकळं असं मोठं मैदान त्या ठिकाणी आम्हाला मैदानामध्ये मिळालेलं आहे आणि त्या मैदानामध्ये जे काय सभामंडप असेल तिथं पश्चिम असं असल्याने हवा देखील खेळती राहणार आहे शक्य झालं तर आम्ही त्या ठिकाणी काय फॉगर बसवता येतील हे पण आम्ही व्यवस्था करणार आहे उन्हाळ्याच्या दृष्टीने तर अशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी आयोजन समितीमार्फत करण्यात येते ज्याही भाविकांना रोखीच्या स्वरूपाने किंवा अन्नदानाच्या स्वरूपाने काही दान करायचं असेल त्या सर्व भाविकांना माझी आग्रहाची विनंती आहे की आपण अन्नदान असेल किंवा रोखीचे काही दान असेल ते आपण कृषी भवन शहर रोडला त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी आयोजन समितीने एक कार्यालय उघडलेलं आहे त्या ठिकाणी आपण ते दान करायचं आहे आपण व्यक्तीचा कुठलाही भावी त्या ठिकाणी कुठलंही दान पाणी असो शीतपेय असो दूट असो, दूट असो किंवा भोजन असतो किंवा प्रसाद असतो व्यक्तीचा कोणी त्या ठिकाणी <च्चारी> स्टॉल लावणार नाही जेणेकरून त्या ठिकाणी एखादी अपेक्षित घटना घडेल कारण कुठल्याही भाविकाला असं दान करताना काही मर्यादा आहेत दोन हजार पाच हजार दहा हजार लोकांसाठी करतील या ठिकाणी लाखोच्या संख्येने भाविक असल्याकारणाने त्या ठिकाणी गोंधळ निर्माण होऊ शकतो म्हणून ते आम्ही टाळतोय त्या ठिकाणी म्हणून त्या भाविकांना माझी विनंती आहे की त्यांनी त्या ठिकाणी आमच्या कार्यालयात ते काय त्यांना द्यान करायचं त्यांच्या ठिकाणी आणून द्यावं आम्ही तशी नोंद घेऊन घेऊ त्या संदर्भात आणि ह्या सभेला ही ही जी कथा आहे ही कथा सर्वसामान्य लोकांसाठी जनतेसाठी आम्ही ठेवलेली त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची व्ही आय पी पासेस नाही फक्त ज्या लोकांनी आयोजन समितीला सर्वच प्रकारचं सहकार्य केलेलं आहे त्यांच्यासाठी फक्त काही मर्यादित तेवढे आम्ही व्ही आय पी पासेसची व्यवस्था करणार आहे अन्यथा कुठलाही व्ही आय पी पासेस नाही आहे सर्व भाविकांना त्या ठिकाणी ह्या कथेचा लाभ घेता येईल ला असं आपण मोकळं त्या ठिकाणी ठेवलेलं आहे जे काही या ठिकाणी मुक्कामाला भाविक राहतील पंडॉलमध्ये त्यांची देखील आम्ही आजूबाजूला त्या ठिकाणी स्वच्छाची व्यवस्था करू स्वच्छालय त्या ठिकाणी निर्माण करण्याचा प्रयत्न करू त्यांना आंघोळीसाठी देखील व्यवस्था करू आणि भोजनाची देखील व्यवस्था आपण चारी बाजूने कसं करता येईल आपण व्यवस्था करतोय जेणेकरून गर्दी होणार नाही गोंधळ होणार नाही आणि स्वच्छतेच्या दृष्टीने आपण पत्तरवाळ्या वगैरे भोजनासाठी किंवा महाप्रसाद ठेवलेला नाही आपण पन्नास हजार प्लेटा त्या ठिकाणी आपण ठेवतोय ज्या भाविकांनी त्या ठिकाणी त्या प्लेटे त्या प्लेटमध्ये आपलं प्रसाद घ्यायचा आहे आपल्याला हवंच तेवढंच आपलं जेवढं अन्न आपण घेणार आहात ग्रहण करणार आहात तेवढंच अन्न आपण घ्यावं त्या ठिकाणी वेस्टेज होणार नाही शिळं अन्न कुठं फेक येणार नाही फेकू नये या दृष्टीने त्यांनी तेवढंच अन्न त्या ठिकाणी घ्यावं आणि ते भोजन केल्यानंतर आपण ती प्लेट स्वतः धुवून त्या ठिकाणी ठेवावं पाण्याची व्यवस्था ठिकाणी प्रत्येक ठिकाणी करण्यात येईल आपण स्वतः धुवून ठेवावं जेणेकरून परिसरामध्ये स्वच्छता राहील राहील त्या दृष्टीने आपण नियोजन केलेलं आहे तर सर्वच भाविकांनी काही जे का विनंती केलेले त्याला आपण मान देऊन त्या पद्धतीने सर्व भाविकांनी काय का रोखीच किंवा अन्नदानाच्या स्वरूपात ते, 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 ते दान आपण त्या ठिकाणी करायचं आहे आणि ज्याही भाविकांना पाणी त्यांनी देखील समितीच्या कार्यालयात येऊन ते सर्व दान जिल्ह्यामध्ये ही पहिलीच कथा असल्याने मोठ्या प्रमाणात गर्दी असणार आहे त्यासाठी माझी सर्वच भाविकांना देखील आणि सर्वच माध्यमांना देखील प्रसार माध्यमांना देखील विनंती आहे की आपण देखील एक सहकार्याची भूमिका ठेवावी आपलं त्या ठिकाणी प्रत्यक्ष सहकार्य त्या ठिकाणी असेल अशी आम्ही ते व्यवस्था लावणार आहे तर त्यासाठी आपण जनतेला आता आमच्या माध्यमातून आवाहन करावं की ह्या कथेला मोठ्या प्रमाणात भाविक येणार आहे तर ही जी व्यवस्था केलेली आहे ह्याचं पालन करावं आणि आयोजन समितीला सहकार्य करावं अशी विनंती आहे लहान मुलांना आणि जास्त वयोवृद्ध व्यक्ती जे आहे त्यांना त्या ते ठिकाणी आणू नये अशी सर्व नागरिकांना माझी विनंती आहे आणि जेही नागरिक त्या ठिकाणी येतील ज्यांना काही आजार असतील ते काही गोळ्या त्यांच्या औषध सोबत आणावं आम्ही ह्या ठिकाणी उश्चा, केंद्राची देखील आपण त्या ठिकाणी व्यवस्था लावणार आहे तरी देखील त्यांनी ते औषध सोबत आणावं जेणेकरून त्यांना कुठलाही त्रास होणार नाही आम्ही पाण्याची व्यवस्था त्या ठिकाणी करणारच आहोत पण इतर काही त्रास होऊ नये यासाठी त्यांनी देखील स्वतःची काळजी घ्यायची अशी सर्वांना विनंती करू पर डे ला आमच्या हिशोबाने सात ते दहा लाख लोक त्या ठिकाणी येऊ शकते तेवढे आम्ही बसण्याचे देखील त्या ठिकाणी मंडप आम्ही टाकतोय मी मी स्वतः आयोजक असल्या कारणाने मी माननीय मुख्यमंत्री महोदय महाराष्ट्राचे आदरणीय फडणवीस साहेब यांना देखील आमंत्रित करणार आहे आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना देखील आमंत्रित करणार आहे आणि आपल्या उत्तर महाराष्ट्राचे प्रभारी आहे आदरणीय मंत्री महोदय गिरीजी महाजन साहेब यांना देखील आमंत्रित करणार आहे आपले संपर्क मंत्री आदरणीय जयकुमार रावल साहेब यांना देखील त्या ठिकाणी मी आमंत्रित आहे कथेला या पाच दिवसामध्ये कधीही आपण त्या ठिकाणी